भोग. खेडगावच्या झोपडीत राहणारी ती सखू घाबरत घाबरतच पोलीस स्टेशनच्या आवारात आली. तिथून ती थेट पोलीस स्टेशनच्या आत आली. ती जशी आत आली तशी तिच्या चेहऱ्यावरती खूप भीतीचे सावट होते. ते अगदी स्पष्टपणे दिसत होते. भेदरटपणे ती तशीच पुढे आली. पुढे एका खुर्चीवरती एक पोलीस बसलेला होता. हे बघून तिनं जरा श्वास सोडला. कुणीतरी देवासारखा बसलेला एक इसम तिनं आपल्या डोळ्यासमोर पाहिला. खाकी वर्दीतला हा इसम देवासारखं वाटण्याचं कारणही तसंच होतं, कारण त्याच्या गळ्यात तुळशीची माळ होती, डोक्याला अष्टगंध लावलेलं होतं. तो नित्यनेमानं पूजा करत असावा हे त्यामुळे कळलं. सखूने ते ओळखलं आणि त्या इसमासमोर जाऊन हात जोडून उभी राहिली आणि सांगू लागली, साहेब, मी खेडगावची सखू. माझा नवरा गेल्या 2 दिवसापासून तुमच्या पोलीस ठाण्यात बंद आहे. कुणाला भेटू काय बी कळत नाही बघा. त्या इस्मानं काळजीने तिच्याकडे पाहिलं आणि तिचं ते रडवेलं तोंड पाहून त्यांनी तिला विचारलं, नाव काय आहे तुझ्या नवऱ्याचं? सखू पाणावलेल्या डोळ्यांना हात जोडून म्हणाली, हरी नाव आहे त्याचं. आपल्या हातातला पेन बाजूला ठेवत त्यांनी आतल्या बाजूला हात दाखवत तिला सांगितले की आतमध्ये ते साहेब बसले आहेत, पाटील साहेब, त्यांच्याशी जाऊन तू भेट, तुझ्या नवऱ्याची केस त्यांच्याकडेच आहे. असे सांगून ते आपल्या कामामध्ये पुन्हा मग्न झाले. सखू त्यांना धन्यवाद देत पुढे निघून गेली. थोड्या वेळानं कसला तरी रडण्याचा आणि ओरडण्याचा आवाज आतून यायला सुरुवात झाली. त्यामुळे त्या इस्मानं आपल्या हातातले काम बाजूला ठेवले आणि आतल्या बाजूला तो धावत गेला. बिचारी सखू खाली बसून रडत होती आणि ते पाटील नावाचे पोलीस तिच्या अंगावरती जोरात खेचकत होते. ते तिला म्हणत होते की तुझ्या नवऱ्याला जर का सोडवायचं असेल तर त्याच्यासाठी पैशाची तजवीज कर, नाहीतर त्याला <coughs> इथेच सडू दे. बिचारी सखू मात्र टाय मोकलून रडत होती. ती त्या साहेबांना विनंती करत होती की साहेब, आम्हा गरीब लोकांकडे एवढे पैसे कुठून येणार? माझ्या नवऱ्याले फसवलं गेलेलं आहे, तुम्ही त्याले माफ करा. ती बिचारी पोट तिडकीनं पाटील साहेबांना सांगत होती, पण त्यांच्यावरती मात्र त्या गोष्टीचा तीळ मात्रही परिणाम होत नव्हता. उलट ते अजून तिलाच ओरडत होते. तेव्हा घाबरून तिनं साहेबांना सांगितले, साहेब, माझ्याकडे या मंगळसूत्राबिगार दुसरे काही बी नाही. मी एकटी बाई माणूस, काय करू बरं? सखू बिचारी रडत होती. पाटलांनी तिच्याकडे पाहत गरजून सांगितलं, नवऱ्याजवळ नाही तर या मंगळसूत्राचं लोणचं घालणार आहेस का? नसेल होत पैशाची तजवीज तर आण ते मंगळसूत्र इकडे, त्याला मोडून 4 पैसे तरी येतील तुझ्या नवऱ्याला सोडवायला. गुन्हेगार कुठला तुझा नवरा, काय करते त्या मंगळसूत्राला गळ्यात अडकवून? असं म्हणत पाटील सखूकडे सरकला.
तशी सखूनं गळ्यात हात घालून मंगळसूत्र काढलं आणि पाटील साहेबांना देत म्हणाली, घ्या साहेब, हे तुमचं बी खरं आहे. काय करू, नवराच जवळ नसल तर. पण माझ्या नवऱ्याला काय पण करून सोडा, तुमच्या पाया पडते. असं म्हणून तिनं ते मंगळसूत्र पाटील साहेबांच्या हातात दिलं. पाटील भ्रष्ट हास्य करीत तिच्याकडे पाहत होता. तेवढ्यात तो माळकरी खाकी वर्दीतला गृहस्थ संतापाने समोर आला आणि त्याने पाटलांच्या हातातलं मंगळसूत्र घेत सखूकडे दिलं आणि तो रागाने पाटलांकडे पाहतो आणि बोलतो, पाटील, ही काय पद्धत आहे तुमची? एका सुहासिनीच्या गळ्यातल्या मंगळसूत्राकडे नजर जावी, इतकी भ्रष्ट बुद्धी झाली तुमची. भ्रष्ट काम आणि भ्रष्ट नजर. तुम्हाला झोप तरी कशी येते असं वागून? तिला मदत करणं दूर आणि तुम्ही त्या गरीब बाईचं मानसिक शोषण करताय. यासाठी काही खाकी वर्दी घातली? कुठे फेडाल हे पाप? ए बाई, घाल तुझं ते मंगळसूत्र गळ्यात आणि निघ इथून. एखादा वकील बघ, चांगला जामीन करून घे. तुझ्या नवऱ्याला पैसे नसतील तर मला सांग, माझ्या ओळखीनं तुला चांगला वकील सांगतो. नवरा जामिनावरती सुटल्यावर त्याची फीस त्याला परत दे. असं म्हणत तो इसम पाटलाकडे रागाने पाहू लागला. तसा पाटील लाजेनं डोळे लपवून तिथून निघून गेला. सखूने त्या भल्या माणसाचे आभार मानत वकिलाचा पत्ता घेत तिथून पाय काढला. या घटनेला बरेच दिवस लोटले होते आणि तो खाकी वर्दीतला भला माणूस सेवानिवृत्त होऊन 10 महिने झाले होते. आज पेन्शन घेण्यासाठी बँकेत रांगेमध्ये हा इसम शांत भावाने उभा होता. तेवढ्यात कोणीतरी ओळखीचा चेहरा बँकेत एका बाकावर बसलेला दिसला. रांग सोडून हा इसम तिथे गेला आणि पाहतो तर काय, पाटील एक हात लटपट टाकत होता, तोंड जरासं वाकडं दिसत होतं आणि पाय अतिशय निकामी अन थरथरत दिसत होते. काय झालं पाटील, असं कसं झालं? मला तर कल्पनाही नाही या गोष्टीची. मोठ्या आपुलकीनं त्या गृहस्थानं चौकशी केली. बाजूला उभी असलेली त्याची बायको समोर आली. नशिबाचे भोग सगळे, दुसरं काय करणार? ह्यांच्या अंगावरनं वारं गेलं, 1.5 महिने झाले, आता पगार उचलण्यासाठी घेऊन यावं लागतं ह्यांना. काही उरलं नाही जवळ. खूप विलास केले, पैसे घालवले, पण काही फरक पडला नाही यांना. असं म्हणत तिने स्वतःचे डोळे पदराने पुसले. पाटील पाणावलेल्या डोळ्याने फक्त पाहत होता. दुःखी मनाने त्यांनी देवाकडे कामना करत निघून गेले. कर्म, कर्म आणि कर्माचं मिळणारं फळ कदाचित हेच का? त्या सखूच्या तळतळणाऱ्या जीवाना तर नाही ना?